ओम नमो नारायणा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. मित्रांनो, आज आपण कार्तिक पौर्णिमा, जिला आज त्रिपुरारी पौर्णिमा देखील म्हटले जाते, तर या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या देवी देवतांची पूजा करावी, त्रिपुरवात कधी व कशी लावावी, तसेच या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कोणते विशेष उपाय करावे, दीपदान कसे करावे, कुठे करावे, त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा याच दिवशी देवादिदेव महादेव यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. पुराणानुसार त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाने खडतर तपश्चर्येने ब्रह्मदेवाला प्रसन्न केले व मला शत्रूपासून कशाचेच भय राहणार नाही असा वर मागून घेतला. या वरामुळे तो उन्मत्त होऊन सर्व लोकांना व देवी देवतांना त्रास देऊ लागला. या त्रिपुरासुराची तीन नगरे होती व त्यास अभेद्य असा तट होता, त्यामुळे देवांनाही त्याचा पराभव करता येईना. अखेर देवी देवतांनी भगवान शंकराकडे धाव घेतली. तेव्हा भगवान शंकरांनी त्याची तिन्ही नगरे भस्म करून त्याचा वध केला. तो दिवस होता कार्तिक पौर्णिमेचा. त्यामुळेच या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा देखील म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी श्री विष्णू माता लक्ष्मीबरोबरच भगवान शिव यांचेही विधिवत पूजन केले जाते. आता मग त्रिपुरारी पौर्णिमा नेमकी कधी आहे ते देखील जाणून घेऊया. तर पौर्णिमा तिथी प्रारंभ होते पंधरा नोव्हेंबर रोजीच्या सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटाला आणि दुसऱ्या दिवशी सोळा नोव्हेंबरच्या रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. म्हणून आपल्याला पौर्णिमा ही शुक्रवार रोजीच साजरी करायची आहे. व्रत उपवास शुक्रवारीच करायचा आहे. तर आता हे जे क कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नानाचे महत्त्व असते, तर स्नाना स्नानासाठीचा शुभ मुहूर्त आहे पहाटे चार वाजून अठ्ठावन्न मिनिट ते पाच वाजून एकावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शिवपूजन व त्रिपुरवात ही लावली जाते. तर हे जे त्रिपुरवात किंवा शिवपूजन असेल ते आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचं असेल तर तो प्रदोष काळाचा जो पूजनाचा व त्रिपुरवात लावण्याचा जो शुभमुहूर्त आहे तो देखील पाहून घेऊया. तर पंधरा नोव्हेंबरच्या सायंकाळी पाच वाजून दहा मिनिट ते सात वाजून सत्तेचाळीस मिनिटं या दरम्यान आपण त्रिपुरवात व शिवपूजन करू शकता. तर आपल्याला या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन भगवान शिव यांचे विधिवत पूजन करायचं आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे, बेलपत्र धोत्र्याचे फुलं अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर प्रदोष काळामध्ये आपल्याला सातशे पन्नास त्रिपुरवातीचे हवन करायचे आहे. या त्रिपुरासुर दैत्याचे प्रतीक मानले गेलेले आहे, म्हणून याचे हवन केले जाते. या वाती बाजारामध्येही उपलब्ध होतात, नसेल तर आपण घरीसुद्धा या वाती बनवू शकता. तसेच या प्रदोषकाळी जेव्हा आपण शिवपूजन करणार त्यावेळी अगोदरच सातशे पन्नास वाती या शुद्ध तुपामध्ये भिजत ठेवाव्या, म्हणजे हवन चांगलं होईल. शिवपूजन झाल्यावर मग त्रिपुरवातींचे मंत्रोक्त हवन करावे.
किंवा मोठ्या दिव्यामध्ये ठेवून त्या प्रज्वलित कराव्या. तसेच या दिवशी घराच्या चारही कोपऱ्यामध्ये आपण दीपदान करायचं आहे, म्हणजे दिवे लावायचे आहेत. तसेच आपण पवित्र नदीमध्ये देखील दीपदान करू शकता, दिवे आपण सोडू शकता. तसेच या दिवशी शुक्रवारचा योग देखील आलेला आहे, पौर्णिमा आहे, त्रिपुरारी पौर्णिमा आहे. त्यामुळे धनाची देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा दीपदान आपण अवश्य करायचं आहे. तसेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजावर देखील आपण अवश्य दिवा लावायचा आहे. हे दीपदान या कार्तिक पौर्णिमेला खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. तसेच हळदीने आपल्या हळद ओली करायची आहे, आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह या दिवशी अवश्य काढायचं आहे. तुळशीमध्ये देखील या दिवशी अवश्य एक दिवा लावायचा आहे. तसेच या दिवशी एक मंत्र जप आपण अवश्य करायचा आहे. हवन करत असताना हा करू शकता. ओम त्रिपुरांतकाय नमः, ओम त्रिपुरांतकाय नमः अशा प्रकारचा मंत्रजप या का त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने आपण अवश्य करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण या त्रिपुरारी पौर्णिमा व कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने भगवान कार्तिकेय, भगवान शिव, श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचे विधिवत पूजन करावे. त्या त्याचबरोबर सातशे पन्नास त्रिपुरवातींचे हवन देखील आपण या निमित्ताने करायचे आहे. तर आजची माहिती आपल्याला आवडली असेल, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.